नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NICE MATHS KATKAR sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, स्कॉलरशिप, NMS, police भरती आणि सर्व स्पर्धा परीक्षांसाठी तसेच शालेय स्तरावरील उपयुक्त अशी गणितीय माहिती उपलब्ध करून देणारा आपल्या हक्काचा यूट्यूब चॅनल म्हणजेच NICE MATHS KATKAR sir. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भागीदारी म्हणजेच Partnership आपण त्याला म्हणतो, भाग 3. मित्रांनो, यापूर्वी आपण Partnership भागीदारी भाग 2 आपण अभ्यासलेले आहेत. आज आपण अभ्यासणार आहोत भाग 3 भागीदारी. यातलं पहिलं उदाहरण बघूया. सुमितने 4000 रुपये गुंतवून एक उद्योग सुरू केला. 3 महिन्यानंतर विशालने त्यात 8000 रुपये गुंतवले. शेवटच्या 2 महिन्यासाठी अमितने 20,000 रुपये टाकले. वर्षाअखेरीस 10,200 रुपये नफा झाल्यास सुमितचा वाटा किती? अशा प्रकारचा प्रश्न आहे. याच्यामध्ये 3 व्यक्ती आहेत. पहिला आहे तो सुमित आहे, दुसरा आहे तो विशाल आहे आणि तिसरा आहे तो अमित आहे. आणि या 3 व्यक्तींनी एकत्र येऊन एक उद्योग सुरू केलेला आहे आणि या उद्योगामध्ये जो झालेला जो नफा आहे या नफ्यातील या सुमितचा म्हणजे पहिल्या व्यक्तीचा वाटा किती असा विचारणार. तर मित्रांनो, सुरुवातीला कोण आहे? आपण सुमित आहे लिहून घेऊया. मग सुमित. दुसरा व्यक्ती कोण आहे याच्यामध्ये? विशाल आहे, म्हणून विशाल. त्यामध्ये तिसरा व्यक्ती आहे अमित. व्यक्ती आहे अमित. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे, एखादा उद्योगधंदा सुरू केला की त्या उद्योगधंद्यामध्ये एकतर नफा होतो किंवा तोटा होतो. पण कधी होतो नफा किंवा तोटा? तर भांडवल गुणिले एका ठराविक मुदतीसाठी किंवा मुदतीसाठी किती मुदतीसाठी गुंतवलं आहे ते भांडवल आहे की नाही, भांडवल आणि मुदत या दोघांचा गुणाकार केला की आपल्याला काय होईल, काहीतरी नफा होईल किंवा तोटा होईल. म्हणजेच याचा अर्थ असा की भांडवल एका ठराविक मुदतीसाठी गुंतवलं तर आपल्याला त्या उद्योगामध्ये नफा होईल किंवा तोटा होईल हे मात्र आपल्याला माहिती आहे. मग आता काय करूया, सुमितचं भांडवल किती आहे बघूया आपण. सुमितचं भांडवल आहे 4000 रुपये. किती आहे? 4000 रुपये. एका गुंतवून एक उद्योग सुरू केला. आता एक उद्योग सुरू केलाय पण काय सांगितलं पुढे अजून आपण बघूया. 3 महिन्यानंतर विशालने त्यात 8000 रुपये गुंतवले. शेवटच्या 2 महिन्यासाठी अमित नाही, अमित हा शेवटच्या 2 महिन्यासाठी आलाय आणि हा वर्षाअखेर झालेला आपल्याला नफा दिला. म्हणजे याचा अर्थ असा की हा झालेला जो नफा आहे तो वर्षाअखेर आहे. म्हणजे सुमितने जे गुंतवलेली रक्कम आहे ती 1 वर्षासाठी आहे. 1 वर्ष म्हणजे 12 महिने, 1 वर्ष म्हणजे 12 महिन्यासाठी ती आहे. <clears throat> मग किती आले बघा, 4000 गुणिले 12 केले. त्यानंतर 3 महिन्यानंतर म्हणजे 1 वर्षाचा हा उद्योग होता यांचा, याला 3 महिन्यानंतर म्हणजे 9 असतील, 3 महिन्यानंतर म्हणजे 9 असतील आणि 9 महिन्यासाठी त्यांनी किती गुंतवले होते तर 8,000 रुपये गुंतवले होते. किती गुंतवले होते? 8,000 रुपये गुंतवले होते. त्यानंतर शेवटच्या 2 महिन्यासाठी अमितने शेवटच्या 2 महिन्यासाठी किती रुपये गुंतवले होते तर 20,000 रुपये गुंतवलेले होते. अशा पद्धतीने जर विशालचं भांडवल आपण, सुमितचं भांडवल आपण काढलं तर येईल 12 चौक 48 आणि या 3 शून्य म्हणजे 48,000, 8 9 72 आणि या वरच्या 3 शून्य 72,000 हे विशालनं भांडवल गुंतवलं आहे. आणि अमितनं 2 महिन्यासाठी गुंतवलं म्हणजे 20 गुणले 2 म्हणजे 40,000. काय करूया आपण, जिथे भाग जातो तिथे घालवून घेऊया, कारण आपल्याला हे प्रमाणात काढायचं आहे. त्यासाठी काय येईल मग इथे जर आपण बघितलं तर 48 येईल, या 3 0 3 0 गेल्या, नंतर इथे येईल 72 आणि इथे येईल 40. तर या ठिकाणी काय करायचं आपल्याला, याला पुन्हा कशाने भाग जातो का आपण बघूया. तर 48 ला भाग जाईल 8 ने, 8 संग 48, 8 9 72 आणि 8 पंचे 40. म्हणजेच सुमितचे जे प्रमाण आहे ते 6, विशालचे जे प्रमाण आहे ते 9 आणि अमितचे प्रमाण आहे ते 5 आणि यांची एकूण बेरीज केली आपण, या तिघांची बेरीज केली म्हणजे आपल्याला एकूण प्रमाण मिळेल. एकूण प्रमाण किती आहे? एकूण प्रमाण मग या तिघांची बेरीज केली 5 आणि 6 11 आणि 9 म्हणजे 20 आले. एकूण प्रमाण आपलं किती आलं? 20 आलं. बघा आता हे सुमित, विशाल आणि अमित या तिघांचं एकूण प्रमाण 20 आलं आणि आपल्याला काय विचारलंय? सुमितचा वाटा किती विचारलं. मग आता आपल्याला सूत्र माहिती आहे, आपण पाठीमागच्या दोन भाग दुसऱ्या भागामध्ये आपण सूत्र पाहिलेलं होतं. काय होतं बघा, सुमितचा वाटा बरोबर एकूण नफा, सुमितचा वाटा बरोबर एकूण नफा भागिले एकूण प्रमाण गुणिले, आता कोणाचा वाटा काढायचा आहे त्याचं प्रमाण लिहायचं, म्हणजे काय लिहिते सुमितचे प्रमाण. सुमितचे प्रमाण म्हणजेच काय येईल बघा, सुमितचा वाटा काढायचा आपल्याला, एकूण नफा किती होता आपल्याकडे 10,200 छेदस्थानी एकूण प्रमाण आपलं किती आहे 20 आहे, गुणिले सुमितचे प्रमाण, सुमितचे किती प्रमाण आहे 6 आहे, म्हणून 6 आलं बरोबर. काय होईल, जिथे भाग जातो तिथे भाग घालवू आपण. <clears throat> या शून्याला ही शून्य गेली आणि बे के बे बे त्रिक 6, म्हणजेच काय आलं हे 3 बरोबर 0 6 0 3, 3060 रुपये, 3060 रुपये हा सुमितचा वाटा आहे. तर या ठिकाणी जो सुमितचा वाटा आलेला आहे तो 3060 रुपये आहे. अशा पद्धतीने जर आपल्याला विशालचा वाटा विचारला तर या ठिकाणी फक्त सुमितच्या ठिकाणी विशालचा शब्द टाकायचा आणि बाकी फक्त इथं प्रमाण बदलेल, ह्या दोन्ही गोष्टी आहे असे येतील आणि इथं फक्त काय येईल, तो ज्याचा वाटा विचारलेला आहे तो वाटा आपल्याला काढता येईल. अशा पद्धतीने आपण सुमित, विशाल आणि अमित कोणाचाही विचारला तर आपण वाटा काढू शकतो आणि या उदाहरणामध्ये सुमितचा वाटा हा 3060 रुपये आहे. उदाहरण क्रमांक 2, अ व ब यांनी भागीदारी रूपात एक धंदा सुरू केला. अ ने 1500 रुपये व ब ने 2000 रुपये गुंतवले. 4 महिन्यानंतर क ने त्यात 2250 रुपये गुंतवले, पण 9 महिन्यानंतर ब ने आपली गुंतवणूक काढली. वर्षाअखेरीस 900 रुपयांचा फायदा झाल्यास त्यात ब चा वाटा किती? मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा 3 व्यक्ती आहेत, एक अ नावाचा, दुसरा ब नावाचा आणि तिसरा क नावाचा. पहिला जो व्यक्ती आहे तो अ नावाचा, दुसरा आहे तो ब नावाचा आणि तिसरा आहे तो क नावाचा. या 3 व्यक्तींनी वेगवेगळी रक्कम या उद्योगधंद्यामध्ये गुंतवलेली आहे आणि त्यांना वर्षाअखेरीस म्हणजे वर्षाच्या शेवटी, आणि ह्या वर्षाचं आपण महिन्यामध्ये रूपांतर करतोय कारण काही लोकांनी याच्यामध्ये गुंतवणूक ही महिन्यासाठी केली आहे म्हणून महिन्यामध्ये रूपांतर करायचं म्हणजे 12 होईल. बघा, जर 900 रुपये फायदा झाला तर त्याला ब चा वाटा विचारला आपल्याला, तर काय करावं लागेल मग? अ चा आपल्याला अगोदर नफा झालेला आहे, तो नफा कसा काढायचा आपण सांगितलंय. नफा कधी होतो? ठराविक भांडवल ठराविक मुदतीसाठी गुंतवलं असेल तर त्या ठिकाणी फायदा किंवा नफा किंवा तोटा होतो. म्हणजेच काय, भांडवल गुणिले मुदत. मग प्रत्येक ठिकाणी आपल्याला प्रत्येकाचं भांडवल आणि त्यानं गुंतवलेली जी मुदत आहे याचा दोघांचा गुणाकार करायचा. मग एचं भांडवल किती होतं बघा, ए व ब यांनी काय भागीदारी एक धंदा सुरू केला, अ ने 1500 रुपये, अ ने किती गुंतवले 1500 रुपये. त्यानंतर ब ने 2000 रुपये गुंतवले आणि त्यानंतर 4 महिन्यानंतर क ने, म्हणजे 12 महिन्याचा कालावधी आहे पण त्यातला पहिल्या 4 महिन्यानंतर गुंतवलेत क ने, म्हणजे शेवटच्या 8 महिन्यासाठी त्याने रक्कम गुंतवली आहे. तर किती गुंतवली आहे त्याने 2250 रुपये, 2250 रुपये गुंतवले आहे. त्याच पद्धतीने आपल्याला अ चं आता किती बघा, परत पुढे काय सांगितलं, पण 9 महिन्यानंतर ब ने आपली गुंतवणूक काढली, 9 महिन्यानंतर काढलेली आहे ब ने, म्हणजे पहिले 9 महिने हे त्यांनी गुंतवणूक केलेली होती, म्हणजे 9 महिन्यासाठी त्याने हे रक्कम या आपल्या उद्योगामध्ये गुंतवली होती 2000 रुपये. त्यानंतर पुढे अ चा काय सांगितलंय का, कुठे काय काढले वगैरे काही नाही, म्हणजेच वर्षाअखेरपर्यंत त्यांनी ही रक्कम ठेवलेली आहे, म्हणजेच याचं जे असणार आहे ते काय असणार आहे, 12 महिन्यासाठी याने एक रक्कम ठेवलेली आहे. मग आता गुणाकार करूया, काय येईल बघा, 12 पंच या दोन शून्य आहे अशा ठेवू आपण. 12 पंच 60 ला 60 0 हातचाले 6, 12 एके 12 आणि 6 18, म्हणजे झाले 18,000. त्यानंतर 2000 गुणिले 9 म्हणजेच येईल इथे 18,000 येईल. या ठिकाणी या दोघांचा गुणाकार करू, हा शून्य आहे असा येईल. 8 गुणिले 5 40 ला 0 हातचे आले 4, 8 दोन्ही 16 आणि 4 20, हातचे आले पुन्हा 2 आणि 8 दोन्ही 16 आणि 2 18, म्हणजे किती आले 18,000. म्हणजे या ठिकाणी प्रत्येकाची जी गुंतवलेली रक्कम आहे ती 18-18 हजार आली. आपल्याला यांचं प्रमाण काढायचं आहे, पुढे यांचं प्रमाण काढायचं आहे, म्हणून याला जर भाग जात असेल तर आपण भाग घालवतो, म्हणजेच हे प्रत्येकाचं प्रमाण येतं 1 1 1 येईल. आणि ह्या तिघांचं एकूण प्रमाण जर आपल्याला काढायचं असेल आणि एकूण प्रमाण जर आपण घेतलं तर यांचं एकूण प्रमाण हे काय येईल 3. मग आता आपण सूत्रामध्ये आपल्या किमती ठेवायचे. आपलं सूत्र काय आहे, ज्याचं आपल्याला काढायचा आहे वाटा तो म्हणजेच काय बघा, ब चा वाटा बरोबर एकूण नफा, एकूण नफा एकूण प्रमाण. कोणाचा वाटा काढायचा आहे, ब चा, म्हणजे ब चे प्रमाण, ब चे प्रमाण. आता तिघांचं प्रमाण समान आहे, तिघांचं प्रमाण समान आहे म्हणजे जे आपल्याकडे भांडवल, जे आपल्याला नफा झाला त्या भांडवलामधून जे तो 900 आहे, या 900चा तिघाला समान भाग येणार आहे, तिघांचा समान रक्कम येणार आहे, म्हणजेच 900चे समान 3 केले तर प्रत्येकाला 300-300 रुपये येणार आहेत, हे आपल्याला माहिती आहे. डायरेक्ट उत्तर मग 300 लिहिलं तरी चालेल आणि गणितात जरी ठेवून आपण सोडवलं तरी उत्तर 300च येणार आहे. बघूया आपण, मग एकूण नफा आहे आपला आता 900, एकूण प्रमाण आहे आपलं 3 आणि गुणिले ब चं प्रमाण आहे ते 1, म्हणजेच काय येईल बघा हे 3 एके 3, 3 त्रिक 9, म्हणजे झालं 300 रुपये. म्हणजे प्रत्येकाचं 300, म्हणजे अ चा सुद्धा नफा 300च असेल किंवा अ चा वाटा हा 300 असेल, ब चा सुद्धा वाटा 300च असेल आणि क चा सुद्धा वाटा 300च असेल. या 900 रुपये मधला प्रत्येकाचा वाटा हा 300-300 असेल. अशा पद्धतीने हे उदाहरण आहे. जर या ठिकाणी प्रमाण सारखं असेल तर तिघांचा वाटा हा समान असतो. फक्त या उदाहरणामध्ये हे लक्षात ठेवायचं आहे. उदाहरण क्रमांक 3, अ व ब यांनी अनुक्रमे 5,000 रुपये व 6,000 रुपये गुंतवून एक जोडधंदा सुरू केला. 4 महिन्यानंतर अ ने आपल्या गुंतवणुकीतून अर्धा हिस्सा काढून घेतला. 6 महिन्यानंतर ब ने आपला अर्धा हिस्सा काढून घेतला. त्याच वेळेस क ने 7,000 रुपयाची गुंतवणूक केली. वर्षाअखेरीस त्यांना 6,800 रुपयांचा नफा झाल्यास अ चा वाटा किती? मित्रांनो, या ठिकाणी 3 व्यक्ती आहेत, अ, ब आणि क. पण यामध्ये काय केलंय, अ ने काही ठराविक काळासाठी रक्कम ठेवले, नंतर राहिलेल्या काळासाठी त्याची निम्मी रक्कम काढून घेतली, ब ने तेच केलं नाही. तर अशा प्रकारचं गणित आपण कसं सोडवायचं बघूया. तर याच्यामध्ये आहे तो अ, दुसरा व्यक्ती आहे तो ब आणि तिसरा व्यक्ती आहे तो क. आपण नफा किंवा तोटा आतापर्यंत कसं काढत आलोय, तर भांडवल गुणिले मुदत.
भांडवल गुणिले मुदत केलं म्हणजे त्या व्यवहारात आपल्याला नफा किंवा तोटा जो झालेला तो आपल्याला काढता येतो. या व्यवहारामध्ये आपल्याला नफा झाल्यामुळे इथं आपण नफा दिला. बघा, <clears throat> एचं जे भांडवल आहे ते 5,000 रुपये आहे, बचं भांडवल आहे ते 6,000 रुपये आहे. पुढे काय सांगितलंय, 4 महिन्यानंतर अ ने आपल्या गुंतवणुकीतून अर्धा हिस्सा काढून घेतला. 4 महिन्यानंतर म्हणजे 4 महिन्यापर्यंत किती होतं, 5,000 रुपये होतं. म्हणजेच काय आले, 4 महिन्यापर्यंत भांडवल आहे. परत पुढे त्याने काय केलं, 4 महिन्यानंतर काढून घेतलं किती, अर्ध भांडवल म्हणजे 5,000च्या निम्म म्हणजेच किती येईल आपलं 2,500 रुपये. आणि ते किती महिने वापरले किंवा ठेवले या उद्योगधंद्यामध्ये, तर पहिले 4 महिने एक वर्षाअखेरीस सांगितलंय, म्हणजे 12 महिन्याचं इथे सांगितलंय. वर्षाअखेरीस कुठे आपल्याला वर्षाअखेरीस इथे सांगितलंय, म्हणजे 12 महिन्याचा कालावधी. त्या 12 महिन्यापैकी जर 4 महिने त्याने 5,000 गुंतवले आणि राहिलेली अर्धी रक्कम आहे म्हणजे 2,500, तर ही मग 8 महिन्यासाठी गुंतवली, याचा अर्थ असा होईल. पुढे 6,000 हे बचं भांडवल आहे. पुढे काय सांगितले, 6 महिन्यानंतर ब ने आपला अर्धा हिस्सा काढून घेतला, म्हणजे जी 6,000 रुपये रक्कम आहे ती याने किती महिन्यासाठी ठेवलेली आहे, 6 महिन्यासाठी ठेवलेली आहे. आणि यातला अर्धा हिस्सा त्याने काढला 6,000तला, म्हणजे राहिले त्याचे 3,000. आणि हेही त्याने किती महिन्यांसाठी ठेवलेत, तर 6 महिन्यांसाठी ठेवलेले. अशा पद्धतीने पुढे काढून घेतला. त्याच वेळी क ने, आता त्यावेळी क या व्यक्तीची एंट्री झालेली आहे. क ने काय केले, 7,000 रुपयाची गुंतवणूक केली आणि त्यावेळी क या व्यक्तीने किती रुपये गुंतवले, 7,000 रुपये. पण कधी, ब ने आपला अर्धा हिस्सा काढून घेतल्यानंतर. कधी घेतलाय ब ने, 6 महिन्यानंतर घेतलेला आहे. म्हणजे राहिले किती महिने, 6 महिने राहिले होते. म्हणजे 6 महिन्यानंतर काढून घेतला की लगेच क जॉईन झालाय. म्हणजे क चा कालावधी किती महिन्यांसाठी भांडवल असणार आहे त्याचं, 6 महिन्यांसाठी असणार आहे. मग काय येईल बघूया आपण, हे पुढे जाऊ. सोडवलं तर 5 चौक 20, 20,000. पुढे 25 8 हे 2 0, 25 8 200 हे येईल आणि या 2 0 म्हणजे 20,000 येईल. इथं पुढे 6 गुणले 6 36 येईल आणि या वरच्या 3 0 36,000 अधिक साहित्रिक 18 आणि या 3 0 म्हणजे 18,000 आलं. इथे पुढे 7 गुणले 6 42 येईल आणि या 3 0 म्हणजे 42,000 आले. या ठिकाणी आलं 42,000. इथं बघा किती आले हे, 20 अधिक 20 40,000 आले. या दोघांची बेरीज केली 30 40 48 2 50 आणि 4 54, 54,000 रुपये आले. आणि हे किती आहेत आपले 42,000 रुपये. आता यांचं आपल्याला प्रमाण काढायचं आहे, कुणाचं, 40 54 आणि 42. म्हणजेच काय करायचं, भाग जात असेल तर आपण भाग घालवायचा आहे. प्रत्येक ठिकाणच्या 3 3 0 निघून जातील, म्हणजेच काय येईल बघा 54 आणि इथे येईल 40 आणि इथे किती आले आपलं 42 आलं. अजून भाग जात असेल तर घालूया आपण.
तर डायरेक्ट 2 जाईल, 20, इथे येईल 27 आणि इथे येईल 21. आणि हे जे प्रमाण आहे म्हणजे या तिघांची बेरीज केली म्हणजे आपल्याला प्रमाण येईल. काय येईल बघा मग, 20, 40, 60, 67 आणि 1 68. म्हणजे जे एकूण प्रमाण आहे, ते एकूण प्रमाण आपलं आलं 68 आलं. म्हणजेच या ठिकाणी अ चं जे प्रमाण आहे ते 20 आहे, ब चं जे प्रमाण आहे ते 27 आहे आणि क चं जे प्रमाण आहे ते 21 आहे आणि एकूण प्रमाण आहे ते 68 आहे. आता अशा प्रकारच्या गणितामध्ये आपल्याला कोणाचा वाटा विचारला हे महत्वाचं आहे. तिघांचाही काढू शकतो आपण, पण ज्याचं विचारलं तेच काढू. मग काय, अ चा वाटा. आता आपल्या समीकरणामध्ये ठेवायची किंमत, मग काय, अ चा वाटा बरोबर एकूण नफा, एकूण नफा छेदस्थानी एकूण प्रमाण गुणिले कोणाचा वाटा काढायचा आहे, अ चा, म्हणून काय येईल, अ चे प्रमाण, अ चे प्रमाण, अ चे प्रमाण. आता हेच गणित आपण इथं सोडवूया. अ चा वाटा बरोबर एकूण नफा किती होता आपला, 6800 रुपये. एकूण प्रमाण किती आहे, 68 आहे, म्हणून 68 ठेवलं, गुणिले अ चा वाटा, अ व्यक्ती इथे अ चा वाटा किती आहे, 20 आहे, म्हणून 20 ठेवलं, बरोबर. जिथे भाग जातो तिथे भाग घालवूया आपण. ह्या 68 एक 68, 68ला 68 एक आणि ह्या 2 0, म्हणजे काय आलं, 100 गुणिले 20 म्हणजेच 2, 1 आणि 2चा गुणाकार 2, 2 आला, 1 आणि 2चा गुणाकार आणि ह्या 3 0, 1 2 आणि 3, म्हणजेच या ठिकाणी अ या व्यक्तीचा वाटा आहे तो 2000 रुपये इतका असेल. <clears throat> अशा पद्धतीने हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. फक्त या दोन गोष्टी इथे लक्षात घ्यायच्या आहेत. फक्त आपल्याला काय करायचं आहे, महिन्यांमध्ये 12 महिन्या, वर्षाखेरच आलं म्हणजे 12 महिने घ्यायचे आहेत आणि कधी कोणता घ्यायचा फक्त तेवढं लक्षात ठेवायचं आणि त्या दोघांची बेरीज करून सोडवायचं आहे. उदाहरण क्रमांक 4 काय बघा, 5320 हे ए, बी व सी यांना अनुक्रमे 2/3, 3/4 आणि 4/5 या प्रमाणात वाटल्यास ए, बी, सी चा वाटा किती? मित्रांनो, आतापर्यंत जी आपण उदाहरणं पाहिली त्या प्रत्येक उदाहरणामध्ये आपल्याला हे प्रमाण दिलेलं नव्हतं, तर आपण काय केलं, ते प्रमाण काढलेलं होतं. बघा, जिथे जिथे भाग जातो तिथे भाग घालवला आणि शेवटी प्रमाण आलं, त्या तिघांची बेरीज करत होतो आणि प्रत्येकाचं प्रमाण आपल्याला इथे आपण काढत होतो. पण या उदाहरणामध्ये मात्र ते काम आपलं कमी झालेलं आहे. आपल्याला काय दिलं, डायरेक्ट प्रमाण दिलंय, तिघांचं प्रमाण दिलेलं आहे. किती बघा, एकमेकांचं असणार, एचं जे आहे ते 2/3 आहे, बीचं किंवा बचं आहे ते 3/4 आहे आणि सीचं आहे ते 4/5 आहे. फक्त आपल्याला इथे काय करायचं तर एकूण प्रमाण काढायचं आहे. काय करायचं आहे, एकूण प्रमाण काढायचं. मग एकूण प्रमाण काढण्यासाठी काय करावं लागेल, एकूण प्रमाण बरोबर 2/3 अधिक 3/4 अधिक 4/5 बरोबर. आता हे एकूण प्रमाण आपल्याला काढायचं आहे, तर या छेदस्थानचा जो अंक आहे ते सगळे समान असायला पाहिजेत, किंवा आपण काय करू, ह्या तिघांचा सरळ लसावी काढू. काही लसावी तर 60 येतो, लसावी काय येतो 60 येतो. तर 60 येण्यासाठी या ठिकाणी कितीने गुणावं लागेल, याला 20 ने गुणावं लागेल, अधिक 3 छेद या ठिकाणी 60 येण्यासाठी याला कितीने गुणावं लागेल, 15 ने गुणावं लागेल, अधिक इथे 60 येण्यासाठी याला कितीने गुणावं लागेल तर 12 ने गुणावं लागेल. म्हणजे आपण छेदाला ज्या संख्येने गुणतो त्याच संख्येने अंशाला गुणायचं असतं, म्हणजे 2 गुणिले 20, इथं 15 ने गुणले म्हणजे इथं सुद्धा अंशाला 15 ने गुणावं लागेल, इथे छेदाला 12 ने गुणले म्हणजे अंशाला सुद्धा 12 ने गुणावं लागेल. म्हणजेच काय आलं बघा, हे 40/60 अधिक 45/60 अधिक 48/60. आता या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी छेद जर आपण निरीक्षण केलं तर सारखं आहे. आता आपल्याला सोडवणं सोपं जाईल. म्हणजेच काय येईल बघा, 60 आणि या तिघांची बेरीज केली, 4 4 2 8, 4 त्रिकोण 12 म्हणजे 120 आणि 8 128 आणि 5 म्हणजे 133 आले. म्हणजे एकूण प्रमाण आहे ते किती आलं आपलं 133 भागिले 60 आलं. मग आता आपल्याला माहित झालं की आपल्या सूत्रामध्ये ह्या किमती ठेवल्या की आपल्याला मिळतं मग काय, ए चा वाटा, ए चा वाटा बरोबर एकूण काय असेल ते भांडवल किंवा रक्कम काय जे दिलेलं असेल ते एकूण काय दिले आपल्याकडे, एकूण किती दिले 5320 रुपये दिले. आणि इथं काय असणार आहे एकूण प्रमाण, एकूण प्रमाण गुणिले ए चे प्रमाण, ए चे प्रमाण. मग आता या सूत्रात फक्त आपल्याला एकूण काय असेल दिलेली आपल्याला जी किंमत असेल एकूण ती किंमत आहे, काय ना काय असेल ते एकूण भांडवल असेल काय असेल एकूण इथं दिलेलं आहे, रुपये असेल काय असेल ते आपल्याला एकूण इथं द्यायचे. आपल्याला पुढे आहेत हे कशामध्ये काय पुढे अजून आपल्याला अशा प्रकारची उदाहरणं आहेत तिथे पैशाच्या मध्ये वगैरे आहेत, ते आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. तर एकूण किंमत किती आहे मग इथे 5320, एकूण प्रमाण आहे आपलं ते 133 भागिले 60 आणि गुणिले ए चे प्रमाण आहे आपले 203, 203 बरोबर. आता हाच आपल्याला गुणाकार भागाकार कसा करता येईल बघा, 5320 गुणिले हे छेदस्थानी असणारं जर आपण इथं घेतलं तर 133 येईल आणि गुणिले 203. मग आता पुढे जिथे भाग जातो तिथे भाग घालवता येईल किंवा गुणाकार भागाकाराची क्रिया केली तर याचं डायरेक्ट जे उत्तर येणार आहे आपलं एचं, ते आपलं एचं उत्तर येणार आहे 1600, 1600 म्हणजे एचा जो वाटा येणार आहे तो 1600 येईल. अशाच पद्धतीने आपण ब चा वाटा काढू शकतो. आपल्याला ब चा वाटा बरोबर एकूण किती आहे 5320, एकूण प्रमाण आहे आपलं 133 भागिले 60 गुणिले ब चं जे प्रमाण आहे ते ब चं प्रमाण आहे 3:4, 3:4 म्हणजेच काय बघा 5320 गुणिले हे छेदस्थानी आहे म्हणजे छेदस्थानी असणारा अंश आणि छेद आपण गुणाकार स्वरूपामध्ये मांडतोय, म्हणजे छेद हा अंशस्थानी जाईल, अंश हा छेदस्थानी येईल आणि गुणिले 3/4 आहे असं. आणि जर आपण हा गुणाकार भागाकार केला तर याचं उत्तर येईल आपलं 1800. हा बी चा वाटा आहे, हा जो आहे तो बी चा वाटा आहे. ए चा वाटा आला आपला 1600, बी चा वाटा आला 1800. आता आपण काढणार आहोत सी चा वाटा. अशाच पद्धतीने या सूत्रामध्ये ठेवायचं आपल्याला. एकूण काय असेल ते किंमत असेल, काही असेल ते एकूण किती आहेत आपल्याकडे 5320 आहे. एकूण प्रमाण आहे आपलं 133 भागिले 60 आहे गुणिले या सीचं जे प्रमाण आहे ते 4/5, 4/5 घेतलं. 5320 आहे असं ठेवा. छेदस्थानी असणारा हा जो अंक आहे तो आपण गुणाकाराच्या स्वरूपात मांडूया, म्हणजे 60 छेद 133 येईल आणि गुणिले 4/5 आहे असं. आणि हा जर आपण गुणाकार केला तर उत्तर येईल 1920 येईल, 1920 येईल. म्हणजे सी चा वाटा जो आहे, सी चा जो वाटा आहे तो 1920 रुपये, 1920 इतका असेल. एचा 1600, बीचा 1800 आणि सीचा 1920 इतका असेल. अशा पद्धतीने हे उदाहरण आपल्याला सोडवता येईल. उदाहरण क्रमांक 5, 1950 हे ए बी सी यांना अनुक्रमे 2/3, 3/4, 1/4 या प्रमाणात वाटा. मित्रांनो, मगाच थोड्या वेळापूर्वी घेतलेलं आपण उदाहरण आणि हे उदाहरण दोन्ही सारखे आहेत आणि सोडवायची सुद्धा पद्धत सारखी आहे, दोन्हीच्या मध्ये काही फरक नाही. फक्त उदाहरणामध्ये देताना प्रश्न थोडासा काय सांगितलं इथं, या प्रमाणात वाटल्यास त्यांचा वाटा काढा असा विचार आणि इथं सांगितलंय वाटा, या प्रमाणात वाटा. तेच करायचं आहे, एकूण प्रमाण काढायचं आपल्याला. एकूण प्रमाण 4 नंबरच्या उदाहरणाप्रमाणे सोडवायचं आहे. काय येईल मग एकूण प्रमाण 2/3 अधिक 3/4 अधिक 1/4. मगाशी आपण बघितलेल्या पद्धतीनं त्याचा लसावी काढायचा किती येईल, 3 4 4 यांचा लसावी 12 येईल, म्हणजे 2 छेद याला 4 ने गुणावं लागेल, म्हणजे 3 गुणिले 4 अधिक इथे छेदस्थानी 12 येण्यासाठी या 4 ला 3 ने गुणावं लागेल अधिक 1/4 आहे, इथे 12 येण्यासाठी याला 3 ने, कारण लसावी काढतोय आपण, लसावी 12 आला म्हणून इथे 12 येण्यासाठी आपण 4 ने गुणलं, या ठिकाणी छेदस्थानी 12 येण्यासाठी या 4 ला 3 ने गुणलं आणि या 4 ला 3 ने गुणलं. आपण छेदाला ज्या संख्येने गुणलेलं आहे त्याच संख्येने अंशाला गुणायचं असतं, तर आपल्या उत्तरात काही बदल होत नाही, अन्यथा आपल्या उत्तरात बदल होतो किंवा आपलं उत्तर चुकतं. म्हणजेच काय, इथे 4 ने गुणले आहे म्हणजे इथे सुद्धा 4 ने गुणायचं, इथे 3 ने गुणलेलं आहे म्हणजे इथे सुद्धा 3 ने, आणि इथे 3 ने गुणलेलं आहे म्हणजे इथे 3 ने. म्हणजे अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने गुणलं म्हणजे या गुणोत्तरात कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही. इथे 4 ला 4 निघून जाईल, 2/3 आहे असं राहील, इथे 3 ला 3 निघून जाईल, 3/4 आहे असं राहील, आणि 3 ला 3 इथे निघून जाईल, 1/4 आहे असं राहील. पुढे 8/12 अधिक 9/12 अधिक 3/12. काय आलं पुढे? मग बरोबर 12. आणि ह्या तिघांची बेरीज करू आपण, म्हणजेच काय आलं 9 आणि हे 9 18 आणि 2 20, म्हणजे 20/12. भाग जात असेल तर घालवू आपण, म्हणजेच त्याला भाग घालवू, 4ने जाईल म्हणजे 5 येईल आणि 3 येईल. 4ने भाग घालवला तर 5 चौक 20 आणि 4 त्रिकोण 12 येईल. पुढे म्हणजेच एकूण जे प्रमाण आहे ते आपलं आलं 5/3 आलं. म्हणजे आता आपल्याला या आपल्या सूत्रात ठेवायच्यात काय, ए चा वाटा, ए चा वाटा बरोबर एकूण काय असेल ती किंमत भागिले एकूण प्रमाण, एकूण प्रमाण गुणिले ए चे प्रमाण, ए चे प्रमाण. मग आता किमती ठेवू आपण. 1950 छेदस्थानी एकूण प्रमाण किती आपलं 5/3 गुणिले ए चे प्रमाण, ए चे प्रमाण किती 2/3. हे आता मांडणी करू आपण. छेदस्थानी असणारा जो अंश आणि छेद आहे तो गुणाकार स्वरूपात आणूया, म्हणजेच काय होईल बघा 1950 गुणिले 3/5 आणि गुणिले 2/3 आहे असे. या ठिकाणी यांचा आपण जो ज्या ठिकाणी गुणाकार भागाकार केला की येणारे जे उत्तर आहे ते आपलं येईल 780 येईल. इथे उत्तर आपलं किती येईल 780 येईल. म्हणजे ए चा जो वाटा आहे, ए चा जो वाटा आहे तो या ठिकाणी येईल 780 येईल. अशाच पद्धतीने आपल्याला ब चा वाटा काढायचा आहे. मग ब चा वाटा बरोबर एकूण किती आहे ते एकूण 1950 छेदस्थानी एकूण प्रमाण 5/3 आणि वाटा आपण काढणार आहोत ब चा, म्हणून ब चं प्रमाण घ्यायचं आहे 3/4, 3/4. इथं छेदस्थानी असणारा अंक आहे तो आपण गुणाकाराच्या स्वरूपात मांडूया, म्हणजेच काय 1950 गुणिले 3/5 गुणिले 3/4. आणि जर आपण यांचा गुणाकार केला आणि जर भागाकार केला तर आपलं उत्तर येईल 877.5. उत्तर येईल आपण 877.5. आणि हा असणार आहे आपला ब चा वाटा, हा असणार आहे आपला ब चा वाटा, ब चा किंवा बी चा म्हणा. इथं ब च्या ऐवजी बी हा शब्द दिला आहे तर आपण बी चा म्हणू, आपण हा बी चा वाटा म्हणूया. <clears throat> पुढे आता आहे तो सी चा वाटा. अशाच पद्धतीने एकूण किती आहे 1950, एकूण प्रमाण किती आहे आपलं 5/3 आणि वाटा कोणाचा काढायचा आहे सी चा काढायचा आहे, म्हणजे क चा. हे जो आहे तो 1/4, जसंच्या तसं आपण 1/4 ठेवू, म्हणजेच 1950 गुणिले 3/5 गुणिले 1/4. ज्या पद्धतीने आपण इकडे गुणाकार भागाकार केला त्याच पद्धतीने जर इथं आपण यांचा जर गुणाकार भागाकार केला तर उत्तर येईल आपलं 292.5, 292.5. म्हणजे जो सी चा वाटा आहे तो 292.5 इतका येईल. या ठिकाणी ए बी सी च्या ऐवजी काही व्यक्तींची नावं दिली जातील, अ ब क दिलं जाईल, तरी सुद्धा आपल्याला हे अशाच पद्धतीने उदाहरण सोडवायचं आहे आणि या सूत्रामध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण भागीदारी Partnership भाग 3 आज आपण पाहिलेला आहे. यानंतर भागीदारीमधला अजून एक भाग आपला मित्रांनो शिल्लक राहतोय, भागीदारी Partnership भाग 4, तो आपण नंतरच्या भागात पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
अशाच नवनवीन गणितीय माहितीसाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.